ए बा, माझा फोन चार्जिंग करू काढ आयफोन. मस्त पिक्चर. अरे बाप, हिरोईन गेली पळून.
येऊ का आतमध्ये? येऊ का म्हटलं आम्ही आतमध्ये?
अरे या ना, या ना, या या या.
ओळखलं का आम्हाला?
हा हा, ओळखलं. तुम्हाला कोणी ओळखलं? या ना,
<laughs>
बसा. कसं काय येणं काढलं गरीबाच्या घरी?
अहो गरीब आम्ही.
का तुम्ही गरीब? का तुम्ही मोठे सावकार ना.
हे बघा, तुमच्यासाठी आम्ही गरीब, तुमच्यासाठी आम्ही लहान, तुमच्यासाठी असा एक वाळूचा कण.
हा, राहू द्या, नका चण्याच्या झाडावर चढू.
<laughs> काय चाललंय तुमचं?
एकदम मजेत. खाऊन एकदम आता जेवण केलं, टीव्ही पाहत बसले होते.
हा हा, तुम्हाला पिक्चरची आवड आहे.
अं, लई.
बरं, काही सध्या काय अडचण बिडचण?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही. हे बघा, आमच्याकडं हजारो लोक येतात, पैसे व्याजाने घेऊन जातात, त्यांना अनेक अडचणी असतात.
हा, बरोबर.
पण आम्ही असे आहोत जे तुम्हाला स्वतःहून विचारतायत की काय अडचण आहे का, बरोबर आहे की नाही?
बरोबर. नाही, बरोबर.
म्हणून म्हटलं काय पैसे वगैरे लागतात का सांगा.
नाही नाही, पैसे नाही, हेच घर घ्यायचंय.
घ्यायचंय ना? अहो, मग घ्यायचं म्हटल्यावर पैसे लागणार आहे ना.
हा, मग तुम्ही आहे ना जिंदाबा.
<laughs> हे बघा, आम्ही तुम्हाला लाईक करतो, बरोबर?
बाई एवढी सुंदर आहे.
तुम्ही आम्हाला खूप आवडतात.
हा का?
पण नाही हो, असं थोडीच आहे.
नका येड्यावानी काही पण खोटं बोलू. हा?
आवडल्याशिवाय आम्ही असं बोलतो काय?
हा, ते आहे म्हणा.
हा, तुम्हाला घर घ्यायची इच्छा आहे ना? तुम्ही
हेच घ्यायचंय, पण आम्हाला इथंच करमत.
इथंच करमत ना? तुम्ही बिंदास घर घेऊन टाका. हा, किती पैसे लागणार आहे?
हा. हे काय 20 लाखाच आहे.
20 लाख काय मोठी गोष्ट आहे.
ते बरोबर आहे म्हणा, तुम्ही पैसे आले लोक.
हा, माझ्याकडून तुम्ही बिंदास घेऊन टाका.
घेते ना, घेते ना.
हा, घेऊन टाका बिंदास.
हा. हा ना. हम्म.
मला पैसे परत पाहिजे असं नाही, द्यायचेच नाही मला, आणि व्याज सुद्धा मी मागणार नाही.
द्यायचेच नाही का? तुम्ही बरीच मला तर मदत करू राहिले हो.
हे बघा, ज्याच्यावर जीव असतो ना त्याच्यासाठी 20 लाख काय आणि 40 लाख काय, काहीच नाही.
आहे ना.
कोणी तो कोण शहाजहान होता ना, त्यांनी मुमताजसाठी ताजमहल बनवला.
हा, ते ताजमहल बांधला.
मी 20 लाखाचा बंगला नाही बनवू शकत.
बरोबर.
हा
ते बरं, मग आता मी एकटी घरात राहते म्हणून तुम्हाला यायला भेटते इथं.
हा हा यायला भेटतं, बोलायला भेटतं, तुम्हाला बघायला भेटतं.
हा. हा ना. आई जायले ना गावाकडं.
हा,
महिनाभर तिकडे राहते भावाकडं मोठ्या, महिनाभर माझ्याकडे.
तुमच्या आईला सुद्धा एक घर बांधू आपण.
आई काय माझ्याकडे राहून जाते.
असं आहे का?
हम्म.
बाकी काय अडचण?
नाही, आता एवढीच अडचण, घरच घ्यायचंय.
बस बस,
ते भाडं बरोबर थकले हो.
तुम्हाला गरजच नाही भाडं भरायची. मी
ते भाडं म्हटलं का कंटाळा येतो, ज्यावेळेस घराचे हप्ते भरलेले परवडत.
हा, तुम्हाला काहीच करायचं नाही, हप्ते भरायचे नाही, व्याज द्यायचं नाही, कुठं बँकेत जाऊन लोन करायचं नाही. फक्त आमच्या डोळ्यामध्ये तुम्ही राहायचं.
राहायचं.
तर डोळे तृप्त होईपर्यंत फक्त तुम्ही मला तुमचा चेहरा पाहू देत जा.
बघा ना हो. पहिले एक व्यक्ती की त्यांना मी आवडली.
हा हा. बरं, तर आजच्या आज घराची व्यवस्था करून घ्या तुम्ही. मला आहे ना,
व्यवस्था म्हणजे आता काही सामान बिमान आपलं लागलेलंच हेच नवीन.
हा लगेच सौदा करून टाका आजच्या आज.
नाही, उद्या करता येईल, उद्या मालक बाहेर जाईल.
घ्या बोलून उद्याच्या उद्या. हा चालू मग दोन चार लोकांना.
चालेल चालेल. काही चहा पाणी?
नाही, काहीच नका. तुम्हाला पाहिलं खूप मन भरलं, तृप्त झालं.
मन तृप्त झालं हं? अजून काही?
काय नाही, बस
हा?
बस.
एक मोठी गाडी पण घेऊन द्या ना.
गाडी बी लागते का?
हा ना, सध्या टू व्हीलरच घ्या, मग आता हे घराचं काम बीम झालं.
किती? टू व्हीलर नाही, नाही टू व्हीलर नाही, तुम्ही मोठी गाडी घ्या.
नाही, मोठी घेऊ.
हो, 50 एक लाखाची गाडी घ्या.
घेऊन टाकली, चला.
कोणती पाहिजे तुम्हाला?
क्रेटा.
क्रेटा घ्या.
हम्म.
एकदम आलिशान जागायचं, मस्त जागायचं, एकदम हाय फाय.
हम्म.
काय
तुम्ही एवढी मदत का बरं करताय?
तुमचे आशिक आहेत आम्ही. <laughs> ही किरकोळ मदत आहे ना. हे बा, व्याजाने पैसे देऊन थकलो आम्ही.
एक घर, एक गाडी, मला तसं चक्कर आल्यासारखं झालं.
अहो, ही तर सुरुवात आहे, पुढे पुढे तर
डायरेक्ट तापच आला मला पण.
नाही नाही, ताप पाठवू का मोठा डॉक्टर पाठवू का?
नका नका.
लय मोठा डॉक्टर पाठवेल.
मला असं मन नुसतं खुश खुश झालं.
खुश झाल्या, एकदम आनंदात राहायचं, पैशाचं कसलं टेन्शन.
नाही ना.
हा चला मग, आज माझंही मन खूप असं आनंदाने उड्या मार राहिलं.
हं?
हा हा हा, खूप तृप्त झालं आज. चला येऊ, धन्यवाद.
हा या. हा.
लगेच बंगल्याचा आणि गाडीचा सौदा करून घेऊ उद्याच उद्या.
हा हा, या या.
या.
या बरं का.
हो हो, बाय.
बाय.
काय बाई, सावकार माझ्यावर येडा झाला. काय एवढी बारीक आहे दिसायला, तरी येडा झाला. गाडी भेटते, सगळ्या गोष्टी भेटते, काय गरज आहे दुसरीकडे इकडे तिकडे फिरायची? मस्त घर घेऊन टाकायचं, गाडी घेऊन टाकायची, आयुष मध्ये घरात राहायचं, खायचं प्यायचं, झोपून घ्यायचं. आपण कुठं काय मागितले त्याने मायक? फक्त एवढंच आहे की तो माझ्यावर लट्टू झाला. बाई बरं आहे, टेन्शन गेलं डोक्यात. टीव्ही चालू आहे तेवढं पाहू द्या. पिक्चर अर्धा झाला. उघडा आहे, उघडा उघडा आहे दरवाजा. कोण पाहिजे? कोण पाहिजे तुम्हाला?
ओळखलं नाही मला?
नाही नाही, कोण तुम्ही? उठा इथून.
अहो मी सावकार आहे, सावकार.
सावकार?
तुम्हाला गाडी दिली, बंगला दिला, सोनं दिलं, तो सावकार मी.
कोणता सावकार?
कोणता सावकार? भुजंगराव सावकार.
भुजंगराव?
हा.
मला कोणी काय दिलं?
अहो हे सगळं माझं आहे ना.
येडे चाळे करू नका, हे माझं घर आहे.
अहो मी तुमच्या प्रेमात वेडा झालो, तुम्हाला मी माझी सगळी संपत्ती देऊन टाकली.
नाही नाही, हे येडे चाळे करू नका. उठा बरं इकडून, चालू पडा.
अहो आता तुम्ही ओळख देत नाही म्हणजे कस काय हो?
ओ बाई जा.
हा?
उठा पहिलं, बेड चटकू द्या.
अहो माझ्याकडची
उठा पहिलं, उभं राहा, उभं राहा.
माझ्याकडचं सगळं संपलं, मी भिकारी झालो आणि तुम्ही मला ओळख देत नाही. अहो मी तुमच्यावर प्रेम केलं होतं, सगळी सगळी संपत्ती मी तुम्हाला देऊन टाकली होती.
मी काय तुम्हाला सांगितलं होतं का मला तुमची पूर्ण संपत्ती द्या?
अहो पण माझं तुमच्यावर प्रेम होतं ना हो.
माझं नव्हतं ना पण.
पण मला आता आसरा द्या, मी कुठं जाऊ?
नाही नाही, आसरा बिसरा नाही, चला इथून उठा.
अहो माझं सगळं संपलं हो.
उठा इथून.
अहो अहो मी कुठं जाऊ?
उठा इथून.
हा?
उठा.
अहो मी फार मोठी चूक केली हो. अहो मी व्याजाने पैसे द्यायचो लोकांना. हा?
इथून निघा.
किती श्रीमंत होतो मी, तुमच्या नादी लागून सगळं गमावून बसलो ना.
मी बोलले होते का माझ्या नादी लागा?
अहो चूक झाली, पण मग थोडा तर आसरा द्या, थोडे दिवस तर द्या.
नाही नाही, चला चला लवकर.
हा? अहो घ्या.
नाही, चला चला इकडनं.
अहो अहो ऐका माझं. अहो माझं प्रेम खरं आहे प्रेम.
निघा इकडनं. निघा इकडनं, निघा निघा इकडनं. भिकार चोट येऊन जाता कुठल्या कुठं. आला तर इथं भीक मागायला. मी सांगितलं होतं का मला तुझी एवढी संपत्ती देऊन टाक? संपत्ती दिली ना, आता माझ्याकडे भीक मागायला आला. मी त्याला भिकारी केलं का? हा, इकडे तिकडे बायांवर पैसे उडवले असेल, एकाच बाईचा राग असेल का त्याला? हा, येता कसे पण तोंड घेऊन माकडावानी भिकारडी.